जेवढं झेपल तेवढं खा, जेवढं झेपल तेवढं खा.
मसाल्याची आणि मटणाच्या रस्स्याची चव पूर्ण उतरलेली. पुरी एकच नंबर हा, खुसखुशीत आहे, खुसखुशीत. मला तर किती खाऊन किती नाही प्लेट सहित खाऊ काय झालंय. अरे काय जादू रे, दोन गोट पिलं की ढेकर यायला लागला. तर मित्रांनो, आज आपण आला आहोत शूरांची भूमी, पराक्रमी वीरांची भूमी, अर्थातच राजधानी सातारा. तर साताऱ्याची सुरुवात करूया आपण छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करून. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपतींच्या प्रतिमेकडे बघितले एक वेगळीच उर्मी येते का हो? कारण बी तसंच आहे, कारण ह्या छत्रपतींनी ह्या साताऱ्यामध्ये अनेक किल्ले बांधले, अनेक पराक्रम घडले ह्या साताऱ्यामध्ये. ह्या पराक्रमाचं आणि साताऱ्याची एक वेगळीच सांगड आहे. मित्रांनो, कोल्हापूरकरांचा फार दिवस पाहुणचार घेतला. आठवडा झाल्यानंतर जाण्याचं मन करत नव्हतं. पुण्याकडे जाताना सहज डावीकडे गडावर वळून पाहिलं आणि मी जर थांबलो, म्हणलं गेलंच पाहिजे. आणि या ठिकाणी जर वळलो नाही तर महाराष्ट्र मला माफ करणार नाही. तर आता या साताऱ्याचा पण पाहुणचार घेऊ. तुम्हाला तर माहिती आहे आपला छंद कसा आहे, jithe jau tithe khau. वळलोय खरं साताऱ्याकडे बघून, पण साताऱ्यातली खाद्यसंस्कृती आपल्याला विशेष करून माहीत नाही. नंतर लक्षात आलं एक जण आहे, चला तुम्हाला दाखवतो. राम राम.
राम राम अण्णा, अहो तुमचीच वाट बघत होतो.
Satara food blogger मधले हर्ष तुम्हीच का?
हो, मीच की.
वा वा, झाली भेट तुमची. काय असते फूड ब्लॉगर?
फूड ब्लॉगर म्हणजे काय नाही, आपलं साताऱ्यातले नाही तर बाहेरच्या जागेवर जायचं, नुसतं खायचं.
नुसतं खायचं?
अहो, नुसतं खायचं म्हणजे तसं नाही, तिथल्या जागेबद्दल माहिती द्यायची, सांगायचं की कुठली कुठली जागा चांगली आहे, कसं काय.
हा. हा, त्याला म्हणता काय तुम्ही फूड ब्लॉगर?
हो,
आमचं काय आहे, jithe jau tithe khau.
तिथे खाऊ.
तर चला दाखवा मला साताऱ्यातली खाद्य संस्कृती.
अण्णा, तुम्हाला आता फक्त 2 दिवस फक्त तुम्ही थांबा, तुम्हाला साताऱ्यातले एकदम विषय खोल टॉपच्या जागा दाखवतो. म्हणजे 2 दिवस तुमचं आहे ना एकच नंबर जाणार आहेत.
चला तर मित्रांनो, हर्ष भेटलाय आपल्याला, आपलं पण पाहू jithe jau tithe khau.
तिथे खाऊ.
नाश्त्याला असं ठिकाण दाखव ना की काहीतरी सकाळी सकाळी मूड आला पाहिजे. हा हा
तुम्ही लय जागेची मिसळ खाल्ली असेल आणि लय जागेची पुरी भाजी खाल्ली असेल, पण तिथली जी मिसळ आहे ना त्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातला जो फरसाण असतो का नाही ते ते स्वतः बनवतात.
हा. हा. हा.
त्या जागेबद्दल तुम्हाला तर नाव सांगत नाही, डायरेक्ट नेतो तिथं, कारण का मला पण खूप भूक लागली.
चल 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 लवकर, भूक लागली.
चला. बस.
खायचं म्हणलं की मला दम नाही निघत बघ.
<laughs> बसा की जाऊ.
बरे हर्ष, तुला गर्लफ्रेंड आहे का?
बोला की. आहे की.
तिला बी तिकडच नाश्त्याला नेत असतो.
नाही नाही, तिला दुसरीकडे कॅफेत देतो.
अजून कुठं कुठं नेत तिला?
अहो गप्पा की अण्णा, घरचे व्हिडिओ बघतात, अवघड करणार आहे तुम्ही माझं.
अरे कुठं तुला नाव विचारलंय म्या? कसं आहे, नव्या पिढीचं काय काय माहित असावं. आमच्या वेळेला नव्हतं असलं काय. कशामुळे विचार, लग्नच लहानपणी करायची, त्याच्यामुळे काय नाश्ता बी घरात आणि काय गर्लफ्रेंड बी घरात, बायको तीच आणि गर्लफ्रेंड बी तीच.
कशामुळे?
अरे हर्ष, नाश्त्याला चालवलेस का सावडाय चालवले?
बोला की. अवघड तरी उतरू द्या ना.
किती वेळ झालं गड उतरतोय का, बुकीनी डोम उठलाय पोटात.
या या अण्णासाहेब या.
राम राम शेठ.
राम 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 राम. चंद्रविलासमध्ये आपलं स्वागत आहे.
नाश्त्यासाठी काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे अण्णा बघा पोहे, शिरा आहे, उपीट आहे, आपलं स्पेशल मिसळ आहे, पुरी भाजी स्पेशल आहे आपली.
बर बर,
खासियत आपली एवढे की आपण स्वतः फरसाण बनवतो मिसळचा. रोजच्या रोज आपण ताजं फरसाण बनवतो, तेच आपण कस्टमरला सर्व करतो.
सगळे प्रकार खायचेत मला, मागवा. वा वा वा, पुरी एकच नंबर हा, खुसखुशीत आहे, खुसखुशीत. भाजीला पण टेस्ट तुला सांगतो जेवढं पाहिजे ना तिखट मीठ. मला तर किती खाऊन किती नाही प्लेट सहित खाऊ काय झालंय.
आपले हॉटेल 75 वर्षापासून चालत आलंय.
वा, हा, स्वच्छता टापटीप आम्हाला आवडली, हे लय महत्वाचे आजकाल.
आता ही आमची तिसरी पिढी आहे या व्यवसायामध्ये. Thank you.
आणि टेस्ट पण दिली तुम्ही, तर खूप आनंद वाटला. तर मित्रांनो, आपण जर कधी साताऱ्यात आलात तर छत्रपती शिवाजी सर्कल चौक या ठिकाणी चंद्रविलास भुवन या ठिकाणी अवश्य या आणि ह्या मिसळीचा आनंद घ्या. आमचं कामच आहे तुम्हाला सांगणे, जिथे जाऊ तिथे खाऊ.
तिथे खाऊ.
अरे हर्ष, गडावरून आलो, लय भूक लागली.
बरोबर.
नाश्ता चांगला दिलास तू चंद्रविलासचा. आता काय झाले, जेवणाची वेळ झाली बघ. माझं पोट आता मटण मागते.
तुम्हाला एका अशा जागेवर नेतो जे तुम्हाला हॉटेल सारखं पण वाटणार नाही, एकदम घरगुती चव.
हा. हा. बर.
आणि तिथली जी चव आहे ना ती तुम्हाला कुठल्या हॉटेलमध्ये मिळणार नाही.
हा.
प्रॉपर घरगुती. आणि तिथला रस्सा वगैरे पिला ना, 4-5 वाट्या तर सहज पिणार आहे तुम्ही.
हा. ओ राम राम शेठ, काय काय नॉनव्हेज मध्ये तुमच्याकडे?
नमस्कार. आपल्याकडे चार प्रकारच्या थाळी तयार आहेत.
हा.
चिकन थाळी, मटन थाळी, खिमा थाळी आणि अंडा थाळी.
बर बर, काय करा, मटन थाळी एक बनवा, ज्वारीची भाकरी लावा.
ठीक आहे, चालेल.
ताई, असं वाटत नाही कुठं हॉटेलमध्ये किंवा मेसमध्ये आलोय म्हणून. पूर्ण असं पाहुण्यांच्या घरी आल्यावर भास होतो. आणि एवढ्या छोट्या जागेमध्ये तुम्ही इतकी माणसे एका वेळेला एवढी जेवण पाठवता, काय रहस्य आहे?
जास्त म्हणजे आमचं मटण लोणचं, खिमा फेमस आहे.
हो. हा. हो.
रस्सा, सुक्क, चपाती भाकरी छान असते यांची.
हा. हो हो.
म्हणजे खाऊन बघा म्हणजे कळेल तुम्हाला.
नाव ऐकले, प्रत्यक्ष आता खाऊनच जाणार. पण पाहावं म्हणलं किचन विभाग काय, मला वाटलं लय मोठं असं पटांगण असून भली माणसं स्वयंपाक करत असतील, असा भास झाला, राडा असन वाटलं. पण हे सगळं जिथले तिथं बसवले टापटीप मध्ये, कसे टापटीप असेल तर खायला मन होतं माणसाचं.
बरं.
काय काय बनवले तुम्ही?
आळणी मटण,
आळणी मटण, आळणी मिठातलं मटण.
हां,
हा,
रस्सा मटण,
वा.
चिकन रस्सा,
आणि हा खिमा
हा खिमा.
छान वाटलं पाहून, खाण्याचा मोह होतोय. बनवा लवकर ताट आपलं. वा, हुडका मारून बघतो कस काय रस्सा. मसाल्याची आणि मटणाच्या रस्स्याची चव पूर्ण उतरलेली. आणि काही म्हण, मसाला बदलून खाल्ला वेगळीच मजा येत. आज वेगळा मसाला मिळाला मला. किती रस्सा पिऊ असं झाले. बाहेरून जेवढा मसाला दिसतोय ना तेवढा आत पण शिरलाय बरं का, मऊ शिजल्याशिवाय. एकदम साधेपणा जे आपण घरी खातो, जास्त जाकी पाकी नाही, शो सजावट नाही, पण जे साध्या पद्धतीने बनवलेलं मटण आहे, सगळे बनवलेले मसाले, रेडीमेडला एक सुगंध वेगळा असतो, लांबून जाणवतो, पण तो जळजळ करतो नंतर खाताना, तो तिखट जाणवतो. हा खाताना त्यात एवढा आनंद वाटतोय, अप्रतिम चव आहे याची.
छान वाटलं बरं का.
हो हो, धन्यवाद.
पूर्ण घरचा आनंद मिळाला.
आमच्या आधी लोकांनी ओळखलं की अण्णांना, की हा ह्यांचं युट्यूबला असं असं चॅनल आहे का, आम्ही त्यांच्या व्हिडिओ बघतो, आमच्या ज्या चपातीवाला काकू आहेत त्या आमच्यासाठी चांगलंच आहे की तुम्ही स्वतःहून आला आमच्याकडे, भारी वाटलं.
पण आमच्या चाहत्यांना काय पत्ता सांगा तिथला?
379 सोमवारपेठ सातारा, इंग्लिश स्कूल जवळ.
सर्च करा फूड ब्लॉग, jithe jau tithe khau.
आवडलं तर व्यवस्थित तुम्ही सगळ्यांना सांगा, म्हणजे तुमच्या ना भरपूर माणसं येऊ देत.
हा, या सगळा महाराष्ट्र पाहणार आहे आता. ठीक आहे. अरे हर्षद, जेवलोय दाबू दाबू, पण असं मी बराच वेळ झाला प्रयत्न करतो डेकर देण्याचा, पण डेकर जे येणार आहे.
आता तुम्हाला एका अशा जागेवर येतो ना, ते ढेकर बिकर सगळं बाहेर निघाल.
हा. काय सांगतोय?
चला की.
चल चल चल. ते जेवण फुल झालंय, जरा डेकर आलं पाहिजे असं काहीतरी प्यायला द्या. हा माझा मित्र हर्ष म्हणला एक वेगळाच इव्हेंट देतो प्यायला तुम्हाला, मी नेहमी पितोय म्हणला. जेवण फुल झालेलं आहे, काय देताय द्या बरं. काय जादू रे, दोन घोट पिलं की डेकर यायला लागला. काय असेल फॉर्म्युला कोणा ठाऊक, पण पोटात गेल्याबरोबर काम सुरू केलं. फ्लेवर नाही याला, साधंही फ्लेवरचं मागव बरं.
माझ्या आवडीचा फ्लेवर आहे, लहानपणापासून पितोय मी.
हे पण डेकर काढते. हे आधीच होतं ना प्लेन होत, त्याला काय अशी विशेष चव नव्हती, फक्त डेकर निघाल. आणि डेकर निघून पेताना एक वेगळाच आनंद होतोय, एक सुगंध येतोय वाळ्यासारखा. हर्षद, आपल्या ह्यांना काय सांगायचं चाहत्यांना, कुठे गेलतो
बोला की. आपण? प्रतापगंज भेटत आहे आणि याचं नाव युनिक सोडा आहे. आपलं राधिका रोडला जाताना बरोबर इकडं राधिका टॉकीज आहे, त्याच्यात जरासं अलीकडे युनिक कोल्ड ड्रिंक्स म्हणून आहे.
हा. हा मित्रांनो, सातारकरांनी मात्र आज खूप खाऊ घातले, पण हा प्रवास अजून बाकी आहे. भेटू पुढल्या शनिवारी. पुढला भाग खूप वेगळा असणार आहे, नक्की बघा. मित्रांनो, माझे मित्र अविनाश निकम यांच्यामुळे आज माझा योग येत आहे छत्रपती उदयनराजेंना भेटण्याचा. तर आज साताऱ्यात आलोय आणि त्यांची भेट होती, म्हणजे धन्य वाटलं.
पिठलं भाकरी खायचं आणि झोपायचं.